नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवूया आपण मटार कटलेट. चला तर बनवूया मटारचे कटलेट. त्यासाठी मी मटार घेतले पाव किलो आणि एक बटाटा घेतला. ते बटाटा मी किसून घेतला आहे किसणीवरती. हे आपल्याला कुकरला एका शिटीसाठी लावायचं आहे, कारण मटार शिजले पाहिजे थोडेसे म्हणून. आणि एका कुक मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर आणि पोहे घेतलेत एक वाटी, ते स्वच्छ धुवून घेतले आहे आणि जिरं. हे सगळं आपलं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे आपलं मिश्रण झालं बारीक. तर आपण जे मटार आणि बटाटा जे कुकरला लावलं होतं तेही चांगलं हे झालं असेल, शिजलं असेल. ते आपण एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण मगाशी जे वाटण केलं तयार मिक्सरला बारीक, ते त्याच्यामध्ये एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं ते सर्व. व्हिडिओ आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. याआधी एक मी कटलेटचा प्रकार दाखवला, त्याची मी लिंक खाली देते तुम्हाला. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट दोन चमचे, हळद थोडीशी आणि चवीनुसार मीठ. हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे तुम्ही सुट्टीच्या वारी बी कटलेट करू शकतात किंवा पाहुणे आले, कोण आलं तरी घरात पटकन करू शकतात. हे सगळं एकजीव झालं आपण त्यामध्ये बेसन आणि तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने जरा कुरकुरीत होतात म्हणून थोडंसं तांदळाचं पीठ. हे आपल्याला मिश्रण परत एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि याचे जसे तुम्हाला आकार जसा पाहिजे तसा आकार करायचा. मी हा जरा चप्पट आकार केला आहे, तुम्हाला गोल पाहिजे तर गोलही आकार करू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसा आकार तुम्ही करू शकता. एका कढईमध्ये मी तेल ठेवलं, तेल चांगलं तापलं आहे. आता जे आपण चप्पट आकार जे केले होते ते ते कढईमध्ये सोडायचे. एका बाजून चांगले भाजलेत की आपल्याला दुसऱ्या बाजून चांगले भाजून घ्यायचे. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांना आणि घरी नक्की कटलेट करून बघा, मुलांना नक्की आवडेल तुमच्या. हे आपले भाजले कटलेट, हे एक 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 करून त्यातलं काढून घ्यायचं. हे झाले आपले मटारचे कटलेट तयार.